देशाची अठरावी लोकसभेच्या निवडणुकीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने आज आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. दादा, आज शिरूर ग्रामीण पंचक्रोशीचा जो आपला दौरा चालू झालेला आहे, अन्नापूरनंतर आज आपण सर्वजण रामलिंगमध्ये इथं आल्याच्या नंतर आज मी अन्नापूरला बोललो होतो, पण आता सर्वांनी एक मागणी करण्यासाठी दादा अजून आपल्याला विजय घ्यायचा आहे, ह्या सर्व पुढच्या गोष्टी आहेत, पण एक आपल्या कानावर हा विषय असावा म्हणून सर्वांनी मला इथं उभं केलंय. स्वर्गीय आमदार लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेबांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळी इथे साडे अठरा कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना दिली होती. आज पाणी पुरवठा योजना खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे, पण पाणी साठवणी साठवण्यासाठी एक पाण्याची पाच लाख लिटर, दहा लाख लिटर अशी बाबुराव नगर आणि रामलिंग रोडला अशा दोन जर टाक्या आम्हाला उपलब्ध झाल्या तर पाणी फिल्ट्रेशन झाल्याच्या नंतर जे रेग्युलर वॉटर सप्लाय हा सर्व ग्रामस्थांना होण्यासाठी ती जी एक मागणी मी सर्वांच्या वतीने करण्यासाठी मी मागच्या एक महिन्यापूर्वी इथं प्रदीपदादा कंद एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते. त्यावेळेस प्रदीपदादांनाही हा विषय आम्ही सांगून ठेवला होता की भविष्यामध्ये आपल्याला मुंबईवरनं मंत्रालयातून कुठं ना कुठं कोणत्या तरी योजनेमधून ही एक पाण्याची टाकी उपलब्ध व्हावी, ह्या एक मागणीसाठी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांच्या इथं पुढं उभा आहे. दादा, आमची ही पंचक्रोशीची जी गावं आहेत ही साहेबांवरती जसं प्रेम करायची तेवढंच प्रेम ह्या मागील पंधरा वर्षामध्ये तुमच्यावरती ह्या आमच्या पंचक्रोशीने, शिरूर शहराने खूप प्रेम केलेलं आहे. त्याच्यामुळं लोकांच्या अपेक्षा आपल्याकडनं वाढलेल्या आहेत, कारण की मागील पाच वर्षामध्ये डॉक्टर अमोल कोल्हेंनी साधं ह्या पंचक्रोशीला तोंड पण दाखवलेलं नाही दादा. त्याच्यामुळं निधी ही गोष्ट लांब राहिली. त्यामुळं आम्ही तर मागच्या वेळेसही तुमचंच काम केलंय, पंधराही वर्षे तुमचंच काम केलंय, पण त्याच्या त्यामुळं एक आमचा हक्क तुमच्यावरती जास्त आहे. त्यामुळं निवडून यायच्या आधीच आम्ही तुमच्याकडे आमच्या एक दोन मागण्या ह्या हक्काने ह्या आमच्या शिरूर ग्रामीण रामलिंग ग्रामपंचायतच्या वतीने आपल्या पुढं मांडतो. आपण भरघोस मताने आमच्या ह्या पंचक्रोशीमध्ये शिरूर रामलिंगमध्ये, कारण की दादा आमची ही गावं शहरी शहराला लगत असल्या कारणाने आमचं मतदान ह्या भागामध्ये खूप वाढलेलं आहे. झपाट्याने वाढ झाल्या कारणाने लोकवस्ती वाढलेली आहे. त्याच्यामुळं ही ग्रामपंचायत भक्कमपणे सत्तर टक्के आपल्याला मतदान आम्ही करून घेऊ ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.